नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तुला नीट माहिती आहे मी काय विचारते ते. हे बघ नुपूर, प्रियासाठी हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. तिच्या अशा सिच्युएशनमध्ये मी तिला सगळं खोदून विचारलं शकत नाही आहे. डॉक्टरांनी म्हटलेलं आहे की तिला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस घ्यायला नको आहे. सो हा विषय मी तिच्यासमोर घेऊ शकत नाही आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे हो, पण सगळं नाही, आणि ते सगळं तुझ्याकडून ऐकायचं आहे मला. पण तुम्हाला कसं कळलं? प्रियाने सांगितलंय? त्यांनी होकारार्थी मान हलवली. तिने स्वतः सांगितलंय? हो. नुपूर अजूनही शांतच होती. And I assurance you, ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील. You can trust me, promise. तिच्या मनात त्याची जी इमेज होती त्याच्या अगदी विरुद्ध होता. सध्या तिच्यासमोर बसलेला विवेक कारखानीस का कुणास ठाऊक, पण त्याच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसत होता. नुपूरला विश्वास ठेवायची इच्छा झाली त्याच्यावर आणि तिने सांगायला सुरुवात केली. प्रिया आणि मी लहानपणापासून ओळखतो एकमेकांना. जेव्हा मी तिच्या आत्याकडे राहायला आली, अगदी तेव्हापासून तिचे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये गेल्यावर तिची आत्या तिला आपल्यासोबत घेऊन आली. ॲक्च्युली तिच्या वडिलांचं घर आपल्याला मिळेल या लोभापायी तिच्या आत्याने तिची जबाबदारी घेतली, पण तिच्या काकांनी तिच्या वडिलांच्या खोट्या सह्या करून ते घर हडपलं. खूप वाद झाले दोघा बहीण भावांमध्ये. ज्या घराच्या लोभापायी आत्याने प्रियाला घरात आणलं ते घर तर हातून गेलंच, वरून तिची जबाबदारी गळ्यात पडली म्हणून आत्याचा नुसता जळफळाट व्हायचा आणि तो सगळा राग प्रियावर निघायला सुरुवात झाली. 7-8 वर्षांची आल्यापासनं घरातली कामं करायला लागायची तिला बिचारीला. तिची आत्ते बहीण मनाली फार तर फार तिच्याच वयाची असेल. आत्या तिचे लाड करायची स्वतःची सख्खी मुलगी म्हणून, पण स्वतःच्या सख्ख्या भाचीला मात्र पाण्यात पाहायची. नशीब तिच्या आत्याने प्रियाला शाळेत घातलं. प्रिया खूप हुशार होती अभ्यासात. घरातील सगळी कामं करून सुद्धा वर्गात पहिला नंबर असायचा तिचा. घरात येणारा जाणारा असो किंवा शेजारचे पाजारचे सगळेच प्रियाचं कौतुक करायचे आणि तेच खूप खुपायचं मनालीच्या डोळ्यामध्ये. लहानपणी सुद्धा कितीतरी वेळा काही ना काही कारस्थान रचून प्रियाला एकतर ओरडा नाही तर मार खावा लागला तिच्या आत्याच्या हातचा, फक्त त्या मनालीमुळे. नुपूर जे काही सांगत होती ते ऐकून विवेकचा रागचा पारा चढत होता. तिने सहन केलेला त्रास, वेदना त्याला त्याच्यात जाणवत होत्या. तिच्या आत्याला आणि आत्याच्या मुलीला आपण खूपच स्वस्तात सोडलं म्हणून त्याला स्वतःची चीड आली, पण हरकत नव्हती. त्याच्या नजरकैदेत होत्या त्या दोघीही. सगळं व्यवस्थित वसूल करणार होता तो. तसंही कुणाचा उधार ठेवण्याची सवय नव्हती त्याला. आपण जसं जसं प्रियाबद्दल किंवा तिची आत्या तिच्यासोबत कशी वागली हे सांगत आहोत, ते ऐकताना विवेकच्या चेहऱ्यावरचे बदलत जाणारे एक्सप्रेशन नुपूरच्या नजरेतून सुटले नाहीत. पाहता पाहता समोरची काही वर्ष निघून गेली. प्रिया आणि मी कॉलेजमध्ये गेलो. स्कॉलरशिप मिळाली होती तिला.
ग्रॅज्युएशनसाठी. प्रियाला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहून त्या घरातून बाहेर पडायचं होतं. कारण तिच्या आत्याच्या नात्यातला एक मुलगा मंग्या मंगेश, त्याची वाकडी नजर होती प्रियावर. असं कुठलं व्यसन नव्हतं जे त्या मुलाला नसेल. आत्यालाही माहिती होतं, पण ती कानाडोळा करायची. इनफॅक्ट तिची फूस होती मंग्याला. बरेच वेळा त्याने त्रासही दिला प्रियाला. रूपाची देणगी घेऊन जन्माला आली होती ती, पण ते रूप, तो चेहराच तिचा दुश्मन बनला होता. कित्येक वेळा तर ती घरी एकटी असेल आणि मंगेश येईल या भीतीने ती घराबाहेर नाही तर मंदिरात बसून राहायची. पण तरीही प्रियाने हिंमत हरली नव्हती. हे दिवस लवकरात लवकर निघून जावे आणि आपण या घरातून बाहेर पडावं या एका आशेवर ती दिवस ढकलत होती. तसं तर सगळं ठीकच सुरू होतं. प्रियाचा आवाज खूप गोड आहे, खूप सुंदर गाते ती. इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये तिने आमच्या कॉलेजला रिप्रेझेंट केलं होतं. त्यात तिचा दुसरा नंबर आला. त्या कॉम्पिटिशनमध्ये जज म्हणून आलेल्या बँडच्या काही मेंबरने प्रियाचा आवाज ऐकून तिला त्यांच्या बँडमध्ये गाण्यासाठी म्हटलं. सुरुवातीला प्रियाने नकार दिला, कारण आत्याचा धाक. आत्याला कळलं असतं तर तिने प्रियाला परीक्षाही नेऊ दिली नसती. मग मी आणि रियांश दादा म्हणजेच माझा मोठा भाऊ, आम्ही समजावलं तिला, कारण तो एक नावाजलेला बँड होता. खूप कमी वर्षामध्ये खूप नाव कमवलं होतं त्या बँडने. प्रियाने तिची कला जोपासावी त्यासाठी खूप छान संधी होती ती. शेवटी प्रिया तयार झाली. 2 प्रोग्रामही झाले त्यांचे. चांगले पैसे मिळाले होते प्रियाला त्यातून. पण बँडमध्ये गाणं म्हणायचं म्हणजे तसं ड्रेसिंग, मेकअप सगळं लागायचं. तयार होऊन घरातून बाहेर पडणं तिला शक्य नव्हतं. आत्याची आणि मनालीची 24 तास नजर असायची तिच्यावर. अशातच मनालीला तिच्या मेकअपच्या काही वस्तू वगैरे दिसल्या होत्या. त्यावेळी आत्याने प्रश्नांचा भडीमार केला होता तिच्यावर. एवढंच काय तर खूप घाणेरडे आरोपही केलेत. त्यावेळी कसंबसं सगळं निभावून गेलं, नाहीतर तिच्या आत्याने तिचं घराबाहेर पडणंही बंद केलं असतं. भित्री किंवा लाचार नव्हती प्रिया, पण बाहेरच्या जगाची कल्पना होती तिला. आत्याकडे राहून चार शिव्या खाऊन किंवा प्रसंगी मार खाऊन का होईना, एक छप्पर होतं तिच्या डोक्यावर. त्या घरात राहताना फक्त एका मंगेशला तोंड द्यावं लागायचं तिला. पण कुठल्याही सपोर्टशिवाय जर ती तशीच घरातून बाहेर पडली असती तर न जाणे अशा कितीतरी लांडग्यांना तोंड द्यावं लागलं असतं तिला. आत्या आणि मनाली सोबतच या मंग्याचीही नाव ॲड झालं होतं विवेकच्या लिस्टमध्ये. हा जो मुलगा मनाली, तू कुठे राहतो? विवेकने विचारलं. तिच्या आत्याच्या घराजवळच राहतो, गावगुंड आहे, पूर्ण एरियात खूप प्रसिद्ध आहे तो. ओके, एक्सक्यूज मी म्हणत त्याने त्याचा फोन काढला आणि काहीतरी टाईप करून सदानंदला पाठवलं. सदानंदला आणखीन एका कामाला लावलं होतं त्याने. सॉरी, पुढे तिला पुढे सांगायला म्हणाला तो. तो बँडला 5 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्याने एका पबमध्ये पार्टी ठेवली होती. त्यांनी प्रियालाही इन्व्हाइट केलं. ती जायला नाहीच म्हणत होती. या सगळ्यामध्ये तिला अजिबातच इंटरेस्ट नव्हता, पण कुतूहल म्हणून पाहायचं मात्र होतं. तिने आजवर तिच्या अनेक इच्छा अशाच दाबून टाकल्या होत्या. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रियाने आजवर अनेकदा आपलं मन मारलं होतं तसे कितीतरी प्रसंग नुपूरच्या डोळ्यासमोर उभे राहिले असतील त्या तेवढ्या वेळामध्ये. प्रिया, तुला खरंच नाही जायचे? अगं शहरातला खूप मोठा पब आहे हा. खूप श्रीमंत माणसे येतात तिथे. मग तर अजिबात नाही जायचं. आत्याला कळलं ना तर उद्याच घराच्या बाहेर काढेल मला. पण आत्याला कळलं तर ना. नको नको, असू दे, नकोच रिस्क घ्यायला. तू पण ना यार प्रियू. अगं आपण कुठे रोज रोज जाणार आहोत? फक्त एकदा गेलो असतो बघायला. मला पण बघायचं होतं, नुपूर हताश होत म्हणाली. तिची पण भारी इच्छा होती अशा ठिकाणी एकदा जायची. तू तू येशील माझ्यासोबत? 2 पासेस दिले आहेत तुला. मीच येणार ना मग तुझ्यासोबत. अगदी पिक्चरमध्ये दाखवतात तसं असतं का गं नुपूर तिथे? प्रियाच्या आवाजात कुतूहल होतं. अगदी हुबेहूब तसंच, म्हणून तर म्हणते जाऊया ना आपण. थोडा वेळ जाऊ आणि परत येऊ. शेवटी प्रिया तयार झाली. म्हणजे तिला जायचं नव्हतं, पण मीच आग्रह केला. I wish मी त्यावेळी तिला फोर्स केला नसता ना तर आज चित्र वेगळं राहिलं असतं, नुपूर खिन्नपणे म्हणाली. बरं प्रिया, तू काय घालणार आहेस तिकडे? प्रिया नुपूरकडे आलेली आणि पबमध्ये जाण्यासाठी तिच्या कपड्यांचं सिलेक्शन ती करू लागत होती. नुपूर एक सुखवस्तू घरातली मुलगी होती. जमेल तेव्हा जमेल तशी प्रियाला मदत करायची. पण प्रियालाच नको वाटायचं तिची सतत मदत घेणं. काय घालणार म्हणजे? माझे रोजचे कपडे, प्रियाचं निरागस उत्तर. ए वेडूबाई, हे सलवार सूट घालून जाणार तू तिकडे? मग काय झालं? त्यापेक्षा नऊवारी घाल. प्रियाने डोळे फिरवले. नाही तर काय, चल माझ्यासोबत शॉपिंग करूयात आपण मस्तपैकी. तसे तुझा वाढदिवस आहे 2 महिन्याने, त्याचा ॲडव्हान्स गिफ्ट समज. नुपूरने जबरदस्ती प्रियाला एक मरून रंगाचा गुडघ्यापर्यंत येणारा वन पीस घ्यायला आणि घालायला लावला. मी आणि प्रिया त्या पबमध्ये गेलो. अशा ठिकाणी पहिल्यांदाच आलो होतो आम्ही दोघीही. नुपूर, अगं हे तर अगदी पिक्चरमध्ये दाखवतात तसंच आहे. येस बेबी, अगदी तसाच माहोल असतो इथे. आजूबाजूला नजर टाकत तिथला ॲम्बियन्स एन्जॉय करत नुपूर तिला म्हणाली. पण किती अंधारलेल्या जागेत नाचतात हे लोक आणि या लाईट्स पण किती डीम आहेत. प्रिया अगदी असहज होती त्या वातावरणात. शिवाय गुडघ्यापर्यंत असलेला तिचा वन पीस सारखा सारखा खाली ओढायचा प्रयत्न ती करत होती. अगं वेडे, तीच तर मजा असते. आता पबमध्ये काय हॅलोजन लावून नाचतील का गं लोक? आणि सारखा सारखा तो ड्रेस खाली करणं बंद कर. तुझ्या खेचल्याने तो काही मोठा होणार नाहीये. तिचं ते सारखं सारखं ड्रेसला खेचणं पाहून नुपूर वैतागून म्हणाली. मला किती अवघडल्यासारखं वाटतंय ते माझं मलाच माहिती. बाळा, जरा आजूबाजूला नजर फिरव. इथे आलेल्या मुलींच्या मानाने भरपूर कपडे घातले आहेत आपण, नुपूर म्हणाली तसं प्रियाने आजूबाजूला पाहिलं. खरंच कपड्यांच्या नावावर अगदी चिंध्या गुंडाळल्यासारख्या मुली होत्या तिथे. तेवढ्यातच तिच्या बँडमधल्या राकेश आणि टीनाने प्रियाला आवाज दिला. Hey hi Priya, you are looking too hot. राकेशने अगदी सहज कॉम्प्लिमेंट दिलं तिला. पण प्रिया त्या कसल्या कॉम्प्लिमेंटने फारच अवघडली.
Rakesh, don't try to flirt with her. Priya खरंच खूप गोड दिसते आहे तू या ड्रेसमध्येही. टीनाला माहिती होतं की प्रिया एक सरळ साधी मुलगी आहे. याआधीही बँडमधल्या हायफाय मुलींमध्ये टीना तिला सांभाळून घ्यायची. By the way, who is this beautiful girl? राकेशने नुपूरकडे इशारा करत विचारलं. ही तर माझी मैत्रीण आहे नुपूर. हे काय नुपूर? राकेश आणि टीनाने नुपूरला ग्रीट केलं. नुपूरही रिटर्नमध्ये हॅलो म्हटलं. राकेश अजून काही बोलणार होता पण टीनाने त्याचा हात दाबला. तुम्ही दोघीही त्या बाजूला चला, आपला ग्रुप तिथेच आहे. प्रियाला खरं तर उगाचच तिथे आलो असं वाटायला लागलं एकंदरीत तिथला माहोल पाहून. पण डायरेक्ट निघूनही जाऊ शकत नव्हती. त्या बँडसोबत ती काम करत होती, त्यामुळे तिथे जाऊन 2 मिनिटं त्यांच्याशी बोलणं भाग होतं. नुपूरबरोबर ती त्याच्या टेबलजवळ गेली. तिने नुपूरची सगळ्यांसोबत ओळख करून दिली. टीनाप्रमाणेच बाकीच्यांनाही प्रिया कशा टाईपची मुलगी आहे हे माहिती होतं, त्यामुळे सगळीजणं डिस्टन्स ठेवूनच वागायची तिच्यासोबत. टीना, राकेश आणि ग्रुपमधल्या बाकीच्यांना डान्स फ्लोअरवर जाऊन नाचायची घाई होती. त्यातल्या एका दोघांनी प्रिया आणि नुपूरला विचारलं. नुपूरला हो म्हणायचं होतं पण प्रियाने त्या दोघींच्याही वतीने नम्र नकार दिला. तसं त्या दोघींनाच तिथे सोडून बाकी सगळे डान्स फ्लोअरवर गेले. चल ना प्रिया, आपण पण डान्स करायला जाऊ. अजिबात नाही. एकतर तो डान्स वगैरे मला काही येत नाही आणि मी फक्त एकदा दुरून अनुभवण्यासाठी आलेली इथे तुझ्यासाठी. तू पण ना प्रिया अगदी बोर आहेस. अगं हे काही मंदिर आहे का दुरूनच देवाचं दर्शन घ्यायला? चल ना. नुपूर तिला खेचून घेऊन जात होती पण तिने नकार दिला. बरं ठीक आहे, मग आता इथे आलीच आहेस तर किमान हे तरी टेस्ट करूयात, म्हणत वेटर जस्ट टेबलवर ठेवून गेलेला बियरचा जार नुपूरने प्रियाच्या ओठांजवळ नेला. नकोय, मी आजवर कधीच घेतली नाहीये. उगाचच मला चढली तर. वेडाबाई, अगं ह्या एवढूशा बियरने काय होणार आहे? टेस्ट तर कर. आणि तुला बरं माहिती आहे की बियर चढत नाही ते. खरं सांग मला. प्रियाने संशयित नजरेने नुपूरकडे पाहिलं तसं नुपूरने डोक्याला हात मारला. अशी बघू नकोस माझ्याकडे, मी फक्त ऐकलं आहे. ए ए पण चल ना, आपण टेस्ट करून बघूया. प्रिया नको नको म्हणत असताना नुपूरने तिला एक सिप बियर प्यायला लावली. बस एक सिप घेऊन तिला उलटीचं फिलिंग झालं. चेहरा वेडावाकडा केला. शी, किती घाण आहे हे, तू पण नको पिऊस. प्रियाने नुपूरच्या हाताचा ग्लासही तिथल्या काउंटरवर ठेवला. खरंच बोर आहे यार प्रिया तू. आहे तर आहे. बरं आपण निघायचं का आता? हे सगळं बघायला आलो होतो का झालं आपलं पाहून? बस आणखीन थोडा वेळ, मग निघूयात, प्रॉमिस. आम्ही दोघी एकमेकींसोबत बोलत होतो की तेवढ्यात आमच्या कॉलेजमधला अद्विक दिसला तिथे. आम्हा दोघींना पाहून हात हलवत तो आमच्या जवळ आला. अद्विकला प्रिया पहिल्यापासून आवडायची, पण आजवर त्याने व्यक्त केलेलं नव्हतं ते प्रेम. खरं तर तिला अशा ठिकाणी पाहून त्याला धक्का बसला. त्याच्या डोळ्यात दिसत होतं हे काय प्रिया आहे, नुपूर आहे, अद्विक तू इथे म्हणजे पब अँड ऑल, तुला एक्सेप्ट नव्हतं केलं इथे.
खरं तर पहिल्यांदाच आली आहे मी आणि शेवटचंसुद्धा म्हणू शकतोस तू. तिथलं म्युझिक खूप लाऊड असल्यामुळे दोघंही मोठमोठ्याने एकमेकांसोबत बोलत होते. तिला खेचून आणलंय मी. मी तर तयारच नव्हती, नुपूर म्हणाली. मला वाटलंच तुला अशा जागी कधीच आवडणार नाही, अद्विक हसून तिला म्हणाला. त्याच्या डोळ्यातले प्रियासाठीचे फिलिंग साफ दिसत होते. प्रियालाही कळायचं ते, पण ती जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायची. अद्विक एखादा सामान्य मुलगा असता तर कदाचित तिने मान्यही केलं असतं, पण तो खूप श्रीमंत होता म्हणून प्रियाने मैत्रीपलीकडे कधीच काही जाणवू दिलं नाही त्याला. मी त्याला म्हटलंही होतं एक दोन वेळा, पण तिने स्पष्ट नकार दिला. मला म्हणाली होती आपण आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे. अतिशय स्वाभिमानी आहे ती. नुपूरच्या बोलण्यावर त्या दिवशी साताऱ्याच्या जमिनीवरून भडकलेली प्रिया त्याला आठवली. किती दुखावली गेली होती ती त्यांच्या आरोपामुळे. नुपूरच्या आवाजाने तो भानावर आला आणि त्याने तिच्या बोलण्याकडे लक्ष केंद्रित केलं. बाय the way, college संपल्यावर काय करण्याचा विचार आहे? अद्विकने विचारलं प्रियाला. अजूनही आम्हाला एकमेकांचं बोलणं ऐकू जात नव्हतं. तेवढ्यातच मलाही माझी एक मैत्रीण दिसली तिथे. प्रिया, अद्विक तुम्ही बसा बोलत, मी आलेच 5 मिनिटात. त्या दोघांना तिथे सोडून मी माझ्या मैत्रिणीसोबत बोलायला जातच होते की त्या तिकडे बसायचं का? तिथे आवाज थोडा कमी असेल, अद्विक म्हणाला. तसं दोघंही तिथल्या कोपऱ्यात असलेल्या टेबलवर जाऊन आता बसले होते. तर माझं लक्ष होतंच. प्रियानेही नजरेने मी इथेच आहे असं सांगितलं मला. It's better here. So तर मी विचारत होतो, कॉलेज संपल्यावर काय विचार आहे? ट्युशन तर सुरूच राहतील. 2-3 ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आहे. बघूयात कुठे जॉब लागतोय का ते. तुला जॉब करायची काय गरज आहे आता? You are rocking. एवढ्या फेमस बँडमध्ये आहेस तू, अद्विक हसून तिला म्हणाला. ते फक्त मी हॉबी म्हणून करते, करिअर त्यात नाही घडवायचं आहे मला. Okay fine. बरं एक सांगायचं राहून गेलं. Let me tell you, खूप सुंदर दिसतेस तू आज. प्रिया नेहमीसारखी अवघडली त्याच्या कॉम्प्लिमेंटवर. प्रियाची एक रिॲक्शन पाहून अद्विकनेही मग विषय घेतला नाही. तसं खूप समंजस आहे तो. प्रिया त्याला कितीही आवडत असली तरी आपले फिलिंग तिच्यावर लादण्याचा त्याने कधीच प्रयत्न केला नव्हता. अच्छा ऐक, जर तुला जॉब करायचा आहे तर एक काम कर ना, माझ्या ऑफिसमध्ये जॉईन हो. अद्विकच्या वडिलांचा बिझनेस होता कन्स्ट्रक्शनचा. त्यांचं कॉलेज संपल्यावर तो तिथे जॉईन करणार होता. प्रियालाही तिथे जॉईन कर म्हणून सांगत होता. पण वॅकेन्सी आहे तुमच्याकडे, तुझ्यासाठी क्रिएट करता येईल, डोंट वरी, डोळा मारत तो म्हणाला.
अद्वैत हसून दिला. ती दोघंही ज्या टेबलवर बसून बोलत होती, दोन माणसांचं कंटिन्यू लक्ष होतं त्या दोघांकडे. मला सारखं वाटत होतं की प्रियाकडे इशारा करून ते काहीतरी बोलत होते. नुपूर म्हणाली तसं विवेक विचारात पडला, कारण आतापर्यंत नुपूरने तिच्याबद्दल जी काही माहिती सांगितली त्यावरून ती एक सरळ मार्गी नाकासमोर चालणारी मुलगी होती. अशा ठिकाणीही पहिल्यांदा आलेली, मग तिच्याबद्दल कोणी का चर्चा करावी? ती माणसं प्रियाला आधीपासून ओळखत होती का? त्याने हा प्रश्न डोक्यात नोंद करून ठेवला. मी माझं कार्ड देतो तुला, तुला वेळ मिळाला तसं फोन कर म्हणून अद्विकने त्याच्या पॅन्टच्या खिशातून वॉलेट काढलं, पण त्यात नेमकं एकही व्हिजिटिंग कार्ड नव्हतं. सॉरी, नेमकं आज कॅरी केलं नाही आहे मी, पण आमचं ऑफिस माहितीच आहे तुला, तू कधीही येऊन भेटू शकतेस. You are always welcome. तेवढ्यातच अद्विकच्या ग्रुपमधला त्याच्या मित्राने त्याला आवाज दिला, तुला बोलवत आहेत ते. हो, जावं लागेल, पण तू आठवणीने ये ऑफिसला म्हणत त्याने त्याचं वॉलेट पुन्हा खिशात सरकवलं आणि प्रियाला बाय करून तो आता त्याच्या मित्रांकडे निघून गेला. तर तुम्हाला भाग कसा वाटला हा नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.